नमस्कार. आत्ताच्या या काळामध्ये जसं शरीरात पित्त साचायला लागतं आणि पुढे जाऊन ऑक्टोबर दरम्यान म्हणजे शरद ऋतू सुरू झाला की त्यावेळी हे पित्त उफाळून येतं आणि मग पित्ताचे वेगवेगळे त्रास आपल्याला तेव्हा वाढलेले दिसतात. शरीरात जेव्हा हे पित्त बिघडतं तेव्हा रक्तसुद्धा बिघडतं आणि यामुळे विशेषतः त्वचेचे विकार आपल्याला दिसून येतात. जसं आपल्याला अर्टिकेरिया म्हणजे अंगावर गांधी उठणं किंवा खाज येणं, फोड येणं, पुळ्या येणं, त्वचेचे वेगवेगळे इन्फेक्शन्स असतील किंवा सोरायसिससारखे त्वचा विकार आहेत, यासोबतच तळहात तळपायांची आग होणं, हे सर्व आपल्याला वाढलेले दिसतात. आणि यासाठीच निसर्गसुद्धा आपल्याला आपली तितकीच काळजी घेताना दिसतो. या काळामध्ये आपल्याला सर्वत्र उगवलेली वनस्पती दिसते आणि ती म्हणजे दुर्वा, जिला आपण दूब म्हणजे हरळी म्हणतो. याच काळात गणेशोत्सवसुद्धा आपण साजरा करतो आणि गणपतीला सर्वात प्रिय वनस्पती म्हणजे दुर्वा. गण म्हणजे इंद्रिय आणि अधिपती म्हणजे नियंत्रण करणारा. आपल्या इंद्रियांना जो कंट्रोल करतो तो असा हा गणपती आपल्या शरीरातल्या मूलाधार चक्राच्या ठिकाणी स्थित आहे. ही गणपती बुद्धीची देवता मानली जाते आणि त्यामुळेच बुद्धिस्मृती एकाग्रता चांगली करण्यासाठी, मेमरी कॉन्सन्ट्रेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी या दुर्वांचं सिद्ध तूप जे आहे ते पोटातनं जर या मुलांना दिलं तर खूपच चांगला उपयोग होतो. अतिचंचल म्हणजे हायपर ॲक्टिव्ह मुलांमध्ये याचा खूपच चांगला फायदा होतो. या दुर्वा ज्या आहेत त्या थंड असतात, त्यामुळे उष्ण प्रकृतीच्या म्हणजे पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना याचा खूपच चांगला लाभ घेता येतो. या दुर्वांचं वैशिष्ट्य असं आहे की या जमिनीमध्ये आपली मुळं जी आहेत ती खोलवर रुजून असतात आणि पाणी धरून असतात आणि ह्या कधीही मरत नाहीत, त्यामुळे त्यांना अमृता म्हणतात. आणि त्यामुळे जेव्हा दुष्काळ येतो तेव्हा जनावरांना खाण्यासाठी हिचा उपयोग होतो, ज्यामुळे सुविधासुद्धा होते. याच्यासोबतच जेव्हा विसर्प म्हणजे नागिन जेव्हा होते, ज्याला आपण हर्पिस म्हणतो, त्यावेळी ती पसरू नये म्हणून तिच्या कडांना तांदळाच्या धुवणासोबत दुर्वा जर लावल्या तर ती नागिन पसरत नाही आणि दाहसुद्धा कमी व्हायला मदत होते. याच्यासोबतच ओबेसिटी म्हणजे स्थूलता जेव्हा होते तेव्हा ह्या दुर्वांचा रस उपाशीपोटी सकाळी जर 4 ते 5 चमचे रोज घेतला तर हा मोटापा म्हणजे ओबेसिटी कमी व्हायला चांगली मदत होते. यासोबतच आजकाल इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सचा जो वाढता उपयोग आहे, ज्यामुळे चष्मा लागणं, डोळ्यांवर ताण येणं, आग होणं हे कॉमनली दिसून येतं. या सर्वासाठी या हरळीवर जर अनवाणी आपण 10-15 मिनिटं चालण्याचा प्रयास केला तर शरीरावरती त्याचा सुदिंग इफेक्ट येतो, डोळ्यांवरचा ताण कमी व्हायला मदत होते. कारण आपले पाय जे आहेत ते तेजाचे आहेत आणि त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या ग्रहणीवर म्हणजे आतड्यांच्या ठिकाणी येतो, जिथे आपले डायजेस्टिव्ह फायर आहे आणि त्यामुळे शरीरातलं पित्त उष्णता ही कमी होऊन डोळ्यांवरती त्याचा चांगला परिणाम येतो. यासोबतच आयुर्वेदात सांगितलं आहे की ह्या दुर्वा ज्या आहेत त्या गर्भस्थापक आहेत, त्यामुळे ज्यांना वारंवार ॲबॉर्शन्स होतात, गर्भ राहत नाही, गर्भस्राव होतो, त्यासाठी या दुर्वांचा जेव्हा ती प्रेग्नन्सी राहते तेव्हा पहिले 3.5 महिने जर आपण या खाण्यास दिल्या तर ह्या संभावना टळतात. आणि यासोबतच ह्या वर्णसुद्धा आहेत, म्हणजेच रंग चांगला करणारा आहेत, रंग गोरा करायला मदत करतात, त्यामुळे तर ह्या गर्भिणीला आपण अवश्य द्याव्यात.
याचा सर्वांना परिचित असलेला उपयोग म्हणजे जेव्हा नाकातनं रक्त येतं, म्हणजे घोळणा फुटणं ज्याला आपण म्हणतो, यासोबतच शौचाच्या मार्गावाटे रक्त जात असेल किंवा पाळीच्या मार्गावाटे स्त्रियांना जर जास्त रक्त जात असेल तर ह्या सर्वासाठी या दुर्वांचा नाकात रस घालता येतो, म्हणजे नेझल ड्रॉप्स किंवा पोटातनं सुद्धा याचा खूप उत्तम उपयोग होतो. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा.